नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. रणरणत्या उन्हाने देशातील नागरिक बेजार झाले आहे. तापमानाचा पारा वाढत असून नैऋत्य मोसमी पाऊस राज्यात कधी बरसणार याची सर्वांना आतुरता आहे. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार नैऋत्य मोसमी पाऊस आता बंगालच्या उपसागराच्या दक्षिण भागात पोहोचला असून अंदमान निकोबारमध्ये दाखल झाला आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. बी बी एफ म्हणजे रुंद बरवा सरी लागवड तंत्रज्ञान फायदे: निविष्ठा खर्चात बियाणे, खते इत्यादी वीस ते पंचवीस टक्के बचत होते. जमिनीची सच्छिद्रता वाढून जमीन भुसभुशीत होते. मूलस्थानी जलसंधारण व अतिरिक्त पाण्याचा निचरा. उत्पादनात पंधरा ते वीस टक्के वाढ. जमिनीच्या धुपीस प्रतिबंध. अवर्षण प्रवण क्षेत्रासाठी जास्त उपयुक्त ठरते असं सांगण्यात आलेलं आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप Pm kisan योजनेसाठी ई के वाय सी केलेलं नाही किंवा ई के वाय सी पडताळणी प्रक्रिया पूर्ण केलेली नाही आणि ज्यांच्या जमिनीची पडताळणी झाली नाही त्यांना लाभ मिळणार नाही. सतराव्या हप्त्याचा लाभ घेण्यासाठी ई के वाय सी लवकर करा असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. मराठवाड्याच्या विकासासाठी प्रत्येक सरकार मोठमोठ्या घोषणा करत असतात. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याकडून देखील अशाच काही घोषणा करण्यात आल्या होत्या. पश्चिमी वाहिनीतील पाणी मराठवाड्याला मिळावे यासाठी स्वतंत्र चौदा हजार चाळीस कोटीची तरतूद केल्याची घोषणा देखील करण्यात आली होती. पण प्रत्यक्षात याबाबत कोणतीच ठोस हालचाल झाली नाही. अशातच मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी गुरुवारी मराठवाड्याच्या पाणी टंचाईवर बैठक घेतली. यावेळी पुन्हा पाणी प्रश्नावर उपाययोजनाच्या घोषणा त्यांनी या ठिकाणी केल्या आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. शेतकऱ्यांच्या आर्थिकदृष्ट्या मजबूत करण्यासाठी सरकारकडून चांगल्या योजना राबवल्या जात असून त्याचा लाभ अनेक शेतकरी घेत आहे. तुमच्या कुटुंबातील कोणी अल्पभूधारक शेतकरी असल्यास एक अद्भुत योजना राबवली जात आहे, ज्या अंतर्गत दरमहा तीन हजार रुपये पेन्शनचा लाभ दिला जातो. केंद्र सरकारद्वारे राबवण्यात येत असलेल्या या योजनेचे नाव Pm kisan मानधन आहे, जी लोकांसाठी लोककल्याणकारी ठरत आहे.
ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. जळगाव जिल्ह्यात कापूस लागवडीत सतत घट येत आहे. दोन हजार बावीस तेवीसमध्ये सुमारे पाच लाख सदुसष्ट हजार हेक्टरवर लागवड झाली होती. या हंगामात सुमारे पाच लाख पंचावन्न हजार ते पाच लाख सत्तावन्न हजार हेक्टरवर लागवड शक्य झाल्याचं दिसून आलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. धुळे जिल्ह्यातील साक्री धुळे भागात या महिन्यात गारपीट, बेसुमार पाऊस झाल्याने पिकांसह घरे, गोठ्याचे नुकसान झाले आहे. याबाबत कृषी व महसूल मंडळाने सरसकट पंचनामे करावेत अशी मागणी शेतकरी वर्गाकडून होत आहे. या ठिकाणी तात्काळ शेतकऱ्यांना मदत मिळावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. केंद्र सरकारकडून आर्थिक वर्षातील मार्च महिना संपला तरी सूक्ष्म ठिबक सिंचनासाठी असणारे अनुदान मिळाले नसल्याने शेतकऱ्यांचे आर्थिक गणित कोलमडले आहे. तालुक्यातील दोन हजार दोनशे दोन शेतकऱ्यांचे दहा कोटी पंचेचाळीस लाख एक्याण्णव हजार त्रेपन्न रुपये शासनाकडे थकले आहे. त्यामुळे शासनाप्रती शेतकऱ्यात प्रचंड नाराजीचा सूर दिसून येत आहे. ठिबकच्या अनुदानाचे पैसे त्वरित वितरित करण्यात यावे अशी मागणी सध्या शेतकरी वर्गाकडून होत आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. सोलापूर जिल्ह्यातील एक हजार सहाशे चव्वेचाळीस शेतकऱ्यांनी जानेवारी दोन हजार तेवीस ते वीस मे दोन हजार चोवीस या काळात कृषी विभागाच्या माध्यमातून वैयक्तिक शेततळ्याचा लाभ घेतला. जिल्ह्यातील दुष्काळी स्थितीमुळे शेतकऱ्यांचा कल वैयक्तिक शेततळे करण्याकडे वाढला आहे. एक एप्रिल ते वीस मे या पावणेदोन महिन्यात एक हजाराहून अधिक शेतकऱ्यांचे अर्ज कृषी विभागाकडे आले आहे. तीस बाय तीस आणि चौतीस बाय चौतीस साईजच्या शेततळ्यासाठी पंच्याहत्तर हजार आणि अस्तरीकरणासाठी पंच्याहत्तर हजार रुपयाचे अनुदान मिळते. तर अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा.